मैं समझता हूं मेरे जैसे हजार सुनील शुक्ला जिस दिन महाराष्ट्र में हो जाएगा, महाराष्ट्र हम कब्जा कर सकते हैं, महाराष्ट्र हम कब्जा कर सकते हैं, महाराष्ट्र हम कब्जा कर सकते हैं।
काल मुंबईमध्ये एका माणसाने मुंबईवर कब्जा करण्याची भाषा केली. ही भाषा खुलेआम केली, तो व्हिडिओसुद्धा व्हायरल झाला आणि तरीही याच्यावर आज सत्तेत बसलेले देवेंद्र फडणवीस किंवा अजून कोणीही काहीही म्हणलेलं नाही आहे. त्यामुळे आपण आता समजून घेतलं पाहिजे की मुंबईवर उत्तर भारतीय कब्जा करण्याचं जे म्हणत आहेत ना, ते मुंबई फक्त आता जात्यात असेल ना, तर आपण सगळे अख्खा महाराष्ट्र हा सुपात आहे हे लक्षात घ्या. म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रावरही कब्जा करण्याची, महाराष्ट्रावर राज्य करण्याची भाषा हे लोक काही दिवसात करू लागतीलच. पहिल्यांदा हा सुनील शुक्ला नावाचा माणूस काय म्हणला एकदा ऐका.
मैं समझता हूं मेरे जैसे हजार सुनील शुक्ला जिस दिन महाराष्ट्र में हो जाएगा, महाराष्ट्र हम कब्जा कर सकते हैं, महाराष्ट्र हम कब्जा कर सकते हैं, महाराष्ट्र हम कब्जा कर सकते हैं। 32% हम मुंबई में है, आर्थिक राजधानी में। 32% गणित समझिए भाई साहब। 30% मेरे मराठी भाई लोग हैं, सत्ता में थे, आज हैं, लेकिन जब हमारे लोगों को मारा जा रहा था, अगर 32% एक साथ आ जाता है, एक साथ अगर आ जाता है, सत्ता आपकी होती है, महापौर भी आपका होता है, आते समय डेप्यूटी सीएम भी आपका होगा। संकल्प लेना है कि क्या हम तमाशाई बन के रहेंगे, क्या क्या मार खाते रहेंगे क्या? अगर आपको हिसाब देना है तो हिसाब चुनाव में देना होगा। उत्तर भारतीय विकास सेना का कौन सा प्रत्याशी होगा मैं नहीं जानता, मैं कोई प्रत्याशी नहीं बन रहा हूं, लेकिन आप में से मैं प्रत्याशी चुनना चाहता हूं और आप लोगों को जिताना चाहता हूं और मैं इनको सबक सिखाना चाहता हूं कि हम मार खाने वाले में से लोग नहीं है, हम सत्ता चलाने वाले लोग हैं।
तो म्हणतो की माझ्यासारखे जर हजार झाले ना तर आपण 100% मुंबईवर कब्जा करू. अरे ही काय भाषा आहे? मोगलाई आली का? लोकशाही देशामध्ये राहतोय आपण. लोकशाहीमध्ये तुम्ही याच्यावर कब्जा करू त्याच्यावर कब्जा करू अशी भाषा नसते करायची. लोकशाहीमध्ये लोकांसाठी कामं करायची असतात, शिक्षण, आरोग्य, शाळा, रस्ते या सगळ्या गोष्टींविषयी बोलायचं असतं, त्याच्यासाठी कामं करायची असतात. मग लोकांना जर वाटलं की तुम्ही हे काम खूप चांगलं करू शकाल तर लोक तुम्हाला निवडून देतात आणि तुम्ही निवडून येऊन सगळ्या लोकांसाठी काम करणं अपेक्षित असतं. मुंबईवर कब्जा करू, ह्याच्यावर कब्जा करू ही अशी भाषा करणारे हे लोक मुंबईकर कसं काय खपवून घेतात मला काही कळत नाहीये. माझ्याजवळ आहे ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मुंबई महाराष्ट्राचीच या नावाचं पुस्तक आहे. याच्यामध्ये जेव्हा आपल्या संयुक्त महाराष्ट्राची चळवळ सुरू होती, हा जो महाराष्ट्र आज आपल्याला दिसतोय ना आणि महाराष्ट्राच्या सोबत मुंबई, याच्यासाठी खूप काळ लोकांनी लढा दिला, मोठे मोठे आंदोलने केले, अनेक लोकांचे जीव गेले. 108 हुतात्मे, 108 लोकांचा जीव गेला तेव्हा कुठं ही मुंबई आहे ना या महाराष्ट्रासोबत राहिली. आणि आज मुंबई महाराष्ट्रासोबत आहे म्हणून महाराष्ट्राची एक शान आहे, महाराष्ट्राचा एक रुबाब आहे. महाराष्ट्र ही आर्थिक राजधानी आपण म्हणू शकतो. ही सगळं जे काही आहे ना आपलं मुंबई आणि या सगळ्या गोष्टींमुळे आहे. आणि आज या मुंबईवर कब्जा करण्याची भाषा हे करतायत. आजच नाही, मी जेव्हा हे बाबासाहेबांचं वाचलं तेव्हा लक्षात आलं की या मुंबईवर कब्जा करण्याचे प्रयत्न हे 150 वर्षापासून चालू आहे. आणि याच्यामध्ये बाबासाहेब डायरेक्ट सांगतायत की मुंबई काय गुजरात्यांची नाही. गुजराती जर का तिथे 10-20% असतील किंवा उत्तर भारतीयानंतर येत राहिले, तुम्हाला माहिती आहे लोंढेच्या लोंढे रोजगारासाठी इथे येतात, इथे स्थायिक होतात, मग इथले रहिवासी बनतात, मग इथले मतदार बनतात आणि मग मतदान करून त्यांना निवडून कोणाला द्यायचं असतं? उत्तर भारतीय लोकांना. आणि जर यांचे नगरसेवक असे जास्त झाले, खूप मोठे निवडून आले की मग त्यांना एक घट्टा म्हणजे अख्खच्या अख्खं ते म्हणू शकतात हा एवढा भाग तर काय महाराष्ट्राचा नाहीच आहे. आज मुंबईमध्ये तुम्हाला माहिती आहे कितीतरी मोहल्ल्यामध्ये, एरियामध्ये मराठी लोकांना घर मिळत नाही, मराठी लोकांना नोकरी मिळत नाही. आणि आज ही अशी भाषा करणारे लोक, देवेंद्र फडणवीस काय झोपलेत का? त्यांना काय लक्षात येत नाहीये हे काय गोष्टी करतायत म्हणून? नाही देवा, उठसूट छोट्या छोट्या गोष्टीसाठी आपले मुख्यमंत्री बयान करतात. आज त्यांनी म्हणायला पाहिजे होतं की कसं काय, कोणाची हिंमत झाली एवढी मुंबईविषयी असं बोलायची. आणि अख्खा महाराष्ट्राने पण काय, मुंबई काय फक्त तेवढ्या लोकांची नाही आहे मुंबईत राहणाऱ्या, अख्ख्या महाराष्ट्राची मुंबई आहे. आणि मुंबई टिकली ना तरच महाराष्ट्र टिकून राहील, नाहीतर ते जात्यात तर आपण सुपात. हे लक्षात घ्या. हे बाबासाहेब आंबेडकरांच्या या पुस्तकाच्या सगळ्यात मागे लिहिलेलं आहे. काय म्हणतायत मराठी बांधवांनो, आज मुंबई जातात असेल तर तुम्ही सुपात आहात, वेळीच सावध व्हा, इतरांनाही सावध करा. कळलंय का? आणि हे जे आहे ना, इंग्रज जेव्हा आले, इंग्रजांनी इथं व्यापार करण्यासाठी काही व्यापारी गुजरातकडून आणले होते की इथे त्यांनी धंदा करावा, थोडंफार हे होईल. आणि इथली मुंबई ही मूळची कोळी लोकांची आहे. मुंबई ही तिथल्या आगरी कोळी लोकांची आहे, ती इतर कोणत्याही महाराष्ट्रातून गेलेल्या लोकांची पण नाही आहे. ठीक आहे, तर पहिले त्या लोकांचा हक्क त्या मुंबईवर असला पाहिजे. पण आज सगळे उद्योग, सगळे ज्या इतकं एन्क्रोचमेंट झालेलं आहे ना, तो बिचारा जो मूळचा तिथला मुंबईचा माणूस आहे कोळी, तो सगळा असा साईडलाईनला गेलेला आहे, एकदम समुद्राच्या किनाऱ्यावर. आणि त्याच्या जमिनी आता अदानीच्या घशात जात आहेत, वेगवेगळे प्रकल्प येत आहेत आणि त्या निमित्ताने सुद्धा मोठ्या मोठ्या जमिनी इथल्या जात आहेत. आणि आज हे खुलेआम अशी भाषा करतायत. आणि म्हणून या निवडणुकीला आपल्याला ठरवायला लागेल. तुम्ही जर का असाल मोदीचे भक्त, फडणवीसांचे भक्त, तुम्ही हे प्रश्न त्यांना विचारले पाहिजे की असं कसं हे भाषा करू शकतात. आणि यांच्या भाषेमध्ये असं बिलकुल दिसत नाही की यांना खरंच काहीतरी सगळ्यांचं हित करायचं आहे. हे एकाच याची भाषा बोलतात आणि ते म्हणतात की आपल्यावर अन्याय होत आहे, आपल्यावर अत्याचार होत आहेत, मारले जात आहेत. किती मारले जात आहेत? व्यवस्थात्मकरित्या लोक मारतायत का? आणि मारलेले असतील, ज्यांनी कोणी मारलं असेल ना, समजा ते जे काही मध्ये वाद झाला ना, त्याच्यावर केसेस झालेले आहेत, ते जेलमध्ये आहेत मारणारे लोक.
आणि तुम्ही म्हणताय मारले जात आहेत. त्याच्यापेक्षा तर जास्त इथं दलितांवर अत्याचार होत आहेत, कोळी बांधवांवर अत्याचार होत आहेत, त्यांच्या जमिनी घशात जात आहेत. मुंबईतल्या आणि महाराष्ट्रातल्या लोकांनी जर का ठरवलं ना तर हे होऊ शकतं. पण आता हे जे काही या माणसांनी बोलून दाखवलेलं आहे, एक खूप जास्त भीतीदायक चित्र मुंबई आणि महाराष्ट्रासाठी आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी वेळीच सावध झालं पाहिजे. याच्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा. राज ठाकरे यांची प्रतिक्रिया आलेली आहे. अनेक लोक या माणसाला शिव्या देत आहेत, तो भाग वेगळा, परंतु याविषयी आपण परत परत बोललं पाहिजे. त्या माणसाला कळलं पाहिजे की मराठी लोक झोपलेले नाही आहेत, जागे आहेत. मुंबईमध्ये असणाऱ्या तुमच्या सगळ्या बांधवांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. थांबते. Thank you so much.